ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड येथील हज यात्रेला जाणाऱ्या मुस्लिम समाज बांधवांना दिल्या शुभेच्छा. कुरुंदवाड येथील हज यात्रेसाठी जाणाऱ्या भाविक भक्तांना सत्कार शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू भोपालराव पवार यांच्यामार्फत करण्यात आला.
यावेळी बोलताना पवार म्हणाले की कुरुंदवाड शहर हे हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी मशिदीमध्ये गणपती बसवण्याची परंपरा या शहराची आहे. तसेच पारंपरिक मोहरम महोत्सवात हिंदू बांधव मनापासून सहभाग घेत असतात. ही सहिष्णुता जोपासण्यासाठी हज यात्रेसाठी जाणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा राष्ट्रवादी सरचिटणीस उमेश चंद्र पाटील, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष दस्तगीर जमादार, दयानंद मालवेकर, बाबासाहेब सावगावे, आपासाहेब भोसले, तानाजी आलासे, अर्शद बागवान, अण्णाप्पा आवळे, रियाज शेख, आयुब मानगावे व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.